राज्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे खरीप हंगामाचे मोठे नुकसान झाले आहे. या संकटाच्या पार्श्वभूमीवर मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांनी नुकसानीची पाहणी केल्यानंतर सरकारने शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. नवीन शासन निर्णयानुसार जीआरनुसार शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हेक्टरी मदतीची रक्कम वाढवून जमा केली जाणार आहे. शेतकऱ्यांना हेक्टरी किती मदत मिळणार? अतिवृष्टीग्रस्त भागाची पाहणी केल्यानंतर सरकारने काढलेल्या नवीन जीआरमध्ये नुकसान भरपाईची रक्कम स्पष्ट करण्यात आली आहे. मदतीची नवीन रक्कम शेतकऱ्यांना एका हेक्टरमागे 8,500 रुपयांपेक्षा 8,500 रुपये अधिक रकमेची मदत दिली जाईल. वितरणाला सुरुवात. स्थानिक प्रशासनाकडून लवकरच या मदत वाटपाच्या कामाला सुरुवात होईल. मंत्र्यांचे आश्वासन. परभणी जिल्ह्यात पाहणी करताना मंत्री मकरंद पाटील यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधला आणि ही मदत प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवली जाईल आणि मदतीत वाढ करण्याचे आश्वासन दिले. महत्त्वाचे, शेतकऱ्यांकडून सध्या जाहीर केलेल्या मदतीत आणखी वाढ करण्याची मागणी केली जात आहे. मराठवाड्यातून नुकसानीची भीषणता. गेल्या काही दिवसांत मराठवाड्यात पावसाने मोठा हाहाकार माजवला आहे. बीड, जालना, लातूर आणि परभणी या जिल्ह्यांना अतिवृष्टीचा मोठा फटका बसला आहे. पिकांचे नुकसान. कापूस, सोयाबीन, तूर अशा हंगामी पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. इतर नुकसान. शेतजमिनीसोबतच पशुधन आणि अनेक घरांचेही मोठे नुकसान झाले आहे. परिणाम, या मोठ्या नुकसानीमुळे अनेक शेतकऱ्यांमध्ये निराशेचे वातावरण पसरले आहे. राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांनी 25 सप्टेंबर रोजी परभणी जिल्ह्यात पाहणी करून शेतकऱ्यांच्या अडचणी जाणून घेतल्या. दुसरीकडे शिवसेना ठाकरे गट प्रमुख उद्धव ठाकरे यांनीही मराठवाड्याचा दौरा केला. उद्धव ठाकरे यांनी व्यक्त केलेली भूमिका. त्यांनी बीड, धाराशिव, जालना, लातूर आणि परभणी या जिल्ह्यांतील नुकसानीचा आढावा घेतला. शेतकऱ्यांना आवाहन. माझ्या हातात काही नसले तरी मी तुमच्या पाठीशी आहे. कुणीही खचू नका, टोकाचे पाऊल उचलू नका, असे भावनिक आवाहन त्यांनी केले. मदतीवर मत. सध्या सरकारने जाहीर केलेली मदत 2023च्या निकषानुसार असून ती परिस्थिती पाहता अपुरी आहे, असे मत त्यांनी व्यक्त केले. राजकारण नाही. त्यांनी सध्या कर्जमाफीसारख्या संवेदनशील विषयावर राजकारण न करता प्रथम मदत पोहोचवण्यावर लक्ष केंद्रित करण्याचे संकेत दिले. सरकारने जाहीर केलेली ही मदत तुमच्यासाठी पुरेशी आहे की यामध्ये वाढ करणे आवश्यक आहे? तुमचे मत कमेंट करून नक्की कळवा.